पूर्व विदर्भाला पुढील तीन दिवस वादळी वारे, पाऊस आणि गारपिटीचा इशारा हवामान विभागानं दिलाय. रविवारी दक्षिण मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. प्रामुख्यानं अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. नांदेडमध्ये वादळी वारा आणि पावसानं अक्षरशः झोडपून काढले. अर्धापूर तालुक्यात पाऊस आणि गारपिटीमुळे पपईच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, त्यामुळे शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले. पावसामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय. धाराशिवच्या उमरगा परिसरात गारांचा पाऊस पडला. अवकाळी पावसानं फळबाग आणि आंब्याचं मोठं नुकसान झालंय. गारांचा पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांच्या फळबागांचं नुकसान झालंय. धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील तुगावात शेतकरी विवेक हराळकर यांच्या आंबा बागेचं वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं मोठं नुकसान झालंय. जनावरांसाठी ठेवलेला कडबा देखील भिजून मोठा नुकसान झालेलं आहे. आंब्याच्या कैऱ्या खाली पडून जवळपास तीन लाखांचं नुकसान झालंय. एका महिला शेतकऱ्याच्या आक्रोशानं सध्या हिंगोली जिल्हा कळवळलेला आहे. वसमत तालुक्यातील गिरगाव परिसरामध्ये शिलाबाई नादरे यांच्या बागायती पिकाचं नुकसान झालंय.
तिला काही सुधरत नाही.
तीस वर्षांपूर्वी त्यांनी लावलेली बाग उद्ध्वस्त झालेली आहे. माझ्याकडे मंगळसूत्र सोडून आता काहीच नाही असं म्हणत महिला शेतकऱ्यानं टाहो फोडला.
केवढ्याले झाडं केलेत बापा.
काय?
अवकाळी पावसानंतर आता पाणी टंचाईच्या काही बातम्या पाहूया. धाराशिव जिल्ह्यात सात तलाव कोरडे पडले, त्यामुळे या परिसरात पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झालाय. याशिवाय त्रेचाळीस प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा झोताखाली गेलेला आहे. उन्हाच्या तीव्रतेनं तलावातील पाण्याचं बाष्पीभवन होऊन पाण्याच्या पातळीत मोठी घट निर्माण झाली. नंदुरबारमध्ये सातपुड्याच्या दुर्गम भागातील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. जलजीवन मिशन अंतर्गत बांधण्यात आलेल्या विहिरीने तळ गाठलाय, त्यामुळे आदिवासी बांधवांना पाण्यासाठी अनेक किलोमीटरची पायपीट करावी लागते. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. सत्तेचाळीस गावं आणि तेहतीस आदिवासी वाड्यांना पाणीपुरवठा करणाऱ्या उमटे धरणाच्या पाण्यानं तळ गाठलाय. धरणात जेमतेम आता वीस टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यावर दोन महिने हा पाणीपुरवठा कसा टिकून ठेवायचा असा प्रश्न आता उपस्थित होतोय. यवतमाळ शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या निळोणा आणि चोपडोह धरणामध्ये साठ टक्केच पाणीसाठा आहे. हा पाणीसाठा सध्या पुरेसा असला तरी देखील वेळेत पाऊस न आल्यास पाणीपुरवठ्यात अडचण येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहरवासियांना पाणी जपूनच वापरण्याचं आवाहन केलं जातंय.
जालन्यात मोसंबी उत्पादक हतबल झालेत, कारण पाण्याअभावी अनेक मोसंबी उत्पादक आता मोसंबी बागांवर जेसीबी चालवत आहेत. एप्रिलच्या सुरुवातीलाच पाणी पातळीत घट झाल्यानं जिल्ह्यातील मोसंबी उत्पादक शेतकरी अडचणीत सापडले. पाणी टंचाईच्या बातम्यानंतर आता पाहूयात आपण मराठवाड्यातील टॉप फाईव्ह. संभाजीनगर शहरामध्ये भर रस्त्यात महिलांच्या मंगळसूत्र हिसकावण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. आता त्यात छेडछाडीचे देखील भर पडते. बन्सीलाल नगरमधील रस्त्यावर महिलांची मोटारसायकलवरून जाणाऱ्या तरुणांनी छेड काढल्याचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादमध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. खुलताबादमध्ये सहाशे पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले. हनुमान जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर पोलीस अलर्ट मोडवर आलेत. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात नाव घेण्याच्या भीतीनं तुळजापुरातून जवळपास शंभर लोक गायब झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आतापर्यंत पस्तीस आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यामधील चौदा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. लातूरमध्ये पोलिसांनी अठ्ठावीस कॅफे शॉपवर कारवाई केली. कॅफे शॉप मालकांनी बंदिस्त कपा कंपार्टमेंट तयार करीत असल्याचं निदर्शनास आल्यानं पोलिसांनी छापा टाकला. दरम्यान नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर आता पोलिसांनी कडक कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. परभणीमध्ये उष्माघाताच्या रुग्णांसाठी प्रशासन सज्ज झालं आहे. रुग्णांसाठी महापालिकेने शहराच्या विविध भागांमध्ये रुग्णवाहिका आणि औषधांसह जलद प्रतिसाद पथक तयार केलेलं आहे. दरम्यान लक्षणं जाणवल्यास तत्काळ उपचार घेण्याचं आवाहन मनपा आयुक्तांनी केलं. जालना जिल्ह्यातील भोकरदनमध्ये पारदमध्ये देवीच्या मिरवणुकीनं बालाजी उत्सवाची सांगता झाली. त्यामुळे गावात उत्सवाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. मराठवाड्यानंतर आता पाहूयात विदर्भातील टॉप फाईव्ह बातम्या. यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेसला खिंडार पडले. राळेगाव नगरपंचायत उपाध्यक्ष जानराव गिरींसह पाच नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. आमदार भावना गवळींच्या नेतृत्वाखाली श्रीकांत शिंदेच्या हस्ते हा पक्षप्रवेश झालेला आहे. विदर्भ एक्सप्रेसमध्ये बुरखाधारी महिलेनं धुमाकूळ घातलेला आहे. तिकीट तपासणीसाठी आल्यानंतर या महिलेनं त्यांच्यासोबत हुज्जत घातली. महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी या महिलेला डब्यातून उतरवलं, मात्र ही महिला दुसऱ्या डब्यात बसून पुढे गेली. या प्रकरणी आता या महिलेविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. या महिलेचा शोध पोलीस घेत आहेत.
दिखाओ इधर.
आ जाओ, नीचे आ जाओ,
बहुत हो गया तुम्हारा खेल.
आ जाओ, पहले नीचे आ जाओ.
यहाँ का गुंडागर्दी कर.
नागपूरमध्ये दुचाकीवरून विना हेल्मेट जाणाऱ्या पोलिसाची दादागिरी पाहायला मिळाली. एका नागरिकानं पोलिसाचा विना हेल्मेट जातानाचा व्हिडिओ काढला आणि नियमाची आठवण करून दिली. या रागातून पोलिसानं शिवीगाळ आणि मारहाण केली.
आराम से बोलो तो मैंने गाली दिया आपको?
नागपूरमधील जरीपटका ते मानकापूर भागातील व्हिडिओ असल्याचं बोललं जातं.
गाली दे रहे हो भाई, मार रहे मेरे को, मार रहे भाई, गाली भी नहीं दिया मैंने. मेरे पास न्यूज चैनल है सर.
न्यूज चैनल अच्छी बात है, डाल देना न्यूज चैनल में आप.
क्या नाम है?
बता रहा हूँ दांत का ट्रीटमेंट न्यूज चैनल बता रहे है ना. न्यूज चैनल है तो कुछ भी रोड पे बदमाशी करोगे आप?
गाली दिया ही नहीं, रिकॉर्डेड है पूरा, पूरा रिकॉर्डेड है.
नहीं नहीं, ट्रीटमेंट चालू है.
चंद्रपूरमध्ये चौका चौकातील ट्रॅफिक सिग्नल दुपारी एक ते चार दरम्यान बंद ठेवण्यात येणार आहेत. उन्हाच्या तडाख्यापासून नागरिकांना दिलासा मिळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान वाहतूक सुरळीत सुरू करण्यासाठी आता वाहतूक पोलीस तैनात करण्यात आल्या येणार असल्याची माहिती वाहतूक पोलीस निरीक्षकांनी दिली. एन एच एममध्ये निधीचा ठणठणाट असल्यानं अमरावतीमध्ये तीन हजार कर्मचाऱ्यांचं वेतन दोन महिन्यांपासून रखडलं आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या डॉक्टर, नर्स यांनी आंदोलन केलेलं आहे. या सर्वांना गेल्या दोन महिन्यांपासून वेतन विना काम करावं लागतंय. मार्च संपून एप्रिलमध्ये दहा दिवस लोटले तरी देखील पगार झाला नाही, त्यामुळे त्यांनी आंदोलन केलं. यवतमाळमध्ये मावा खाऊन थुंकणाऱ्याला बदडण्यात आलेलं आहे. यवतमाळ ते नाकापारडी एस टी बसमधील प्रवासी मावा खाऊन थुंकला, त्यामुळे संतप्त झालेल्या तिघांनी त्याला चोप दिलेला आहे. ही घटना वडगाव परिसरात घडलेली आहे.
ते काय टाकताय? तंबाखू. तंबाखू टाकली ना?
विदर्भानंतर आता पाहूयात पश्चिम महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह बातम्या. मुलींची पहिली शाळा प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली, फुलेंनी त्याचं अनुकरण केलं असं विधान खासदार उदयनराजे भोसलेंनी केलंय. स्त्री शिक्षणाची चळवळ ही खऱ्या अर्थानं थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. प्रसूती झालेल्या बाळंतणीला खोली साफ करावी लागल्याच्या प्रकरणाची गंभीर दखल प्रशासनानं घेतलेली आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने यांनी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक, इन्चार्ज सिस्टर, सफाई कामगारांना या प्रकरणात जबाबदार धरले. वैद्यकीय अधीक्षकांसह सफाई कर्मचाऱ्यांनी कारवाईला सामोरं जा अशा कठोर शब्दात खडे बोल सुनावले. प्रशांत कोरटकरची कोल्हापूरच्या कळंबा जेलमधून सुटका झालेली आहे. सोळा दिवसानंतर कोरटकर जेल बाहेर आला. दोन दिवसांपूर्वी त्याला जामीन मंजूर झाला होता, मात्र आज त्याची तुरुंगातून सुटका झाली. सोलापूर शहरात ठिकठिकाणी दूषित पाणी पुरवठा होतोय. साम टीव्हीने ही बातमी दाखवताच आता महापालिका ॲक्शन मोडवर आलेली आहे. कुचननगर भागातल्या दूषित पाणी पुरवठ्याची कारणं शोधली जाणार आहेत. दूषित पाणी पुरवठा का होतो हे शोधण्यासाठी आता रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे.
सोलापुरातील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य रंगलेलं आहे. सोलापूर शहर आणि ग्रामीण यांच्या मेळाव्यामध्ये बसायला खुर्ची दिली नसल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे तौफिक शेख हे भर सभेतून निघून गेले. पदाधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळेच पक्षाला सोडचिठ्ठी देणार असल्याचा इशारा शेख यांनी दिला. सांगलीमध्ये गॅस दरवाढी विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आघाडीनं आंदोलन केलं. केंद्र सरकारनं तातडीनं दरवाढ रद्द करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह बातम्या. अहिल्यानगरामधील अकोले आगाराच्या प्रवाशांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. आदिवासी भागांमध्ये मोडकळीस आलेल्या बस पाठवल्या जात आहेत, त्याच्या अनेक खिडक्या मोडकळीस आलेल्या आहेत. त्यामुळे अकोले आगाराच्या कारभाराबद्दल नागरिकांकडून निषेध व्यक्त होतोय. धुळ्यात उष्माघाताच्या रुग्णांसाठी त्रेचाळीस कक्ष तयार करण्यात आले. उन्हाचा पारा वाढल्यानं आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. नागरिकांनी योग्य खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं. जळगावच्या सराफ बाजारात सोन्याचे दर जीएसटीसह पंच्याण्णव हजार दोनशे रुपयांवर पोहोचले. दोन दिवसात सोन्याच्या दरात तीन हजार चारशे रुपयांची वाढ झाली. चांदीचे दर सुद्धा सत्त्याण्णव हजार पाचशे रुपयांवर वाढ झालेली आहे. अमेरिकेनं चीनवर आकारल्या जाणाऱ्या टेरिफ रेटमध्ये मोठी वाढ झाल्यानं सोनं चांदीच्या दरावर परिणाम झाल्याचं व्यावसायिकांचं म्हणणं आहे. चाळीसगावच्या नागद रोड मिरची बाजारात मोठी आग लागलेली आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. अहिल्यानगरात बनावट दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरणी दोन जणांना अटक झालेली आहे. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना हाताशी धरून कर्णबधीर असल्याचं बनावट अपंग प्रमाणपत्र मिळवण्यात आले. या प्रकरणी जिल्हा रुग्णालय प्रशासनाचे डॉक्टर साहेबराव डवरेंनी दिलेल्या फिर्यादीवरून सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. उत्तर महाराष्ट्रानंतर आता पाहूयात कोकणातील टॉप फाईव्ह बातम्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या रायगडच्या दौऱ्यावर आहेत. याच निमित्तानं अमित शहा हे खासदार सुनील तटकरे यांच्या घरी जाणार आहेत. सर्व स्थानिक आमदारांना यासाठी निमंत्रण देण्यात आलं आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. लेक आदिती तटकरे यांच्या पालकमंत्रीपदासाठी वडिलांनी फिल्डिंग लावली आहे का, अशी चर्चा आता सुरू झाली. नारायण राणेंना जेवताना अटक करतानाची क्लिप मोबाईलमध्ये सेव्ह आहे. परतफेड करेन त्याच दिवशी ती डिलीट करणार असा इशारा मंत्री नितेश राणेंनी दिलाय. तत्कालीन मविआ सरकारनं उद्धव ठाकरेंबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी नारायण राणेंना अटक केली होती.
सिंधुदुर्गमध्ये शिक्षकांच्या वतीनं भिंतीवर चित्र रेखाटण्यात आली आहे. त्या चित्रांच्या माध्यमातून वाचनाची आवड, स्वच्छता, मुलींना शिक्षणाची गरज यासह विविध मुद्द्यांवर प्रबोधन करणारी चित्र रेखाटण्यात आलेली आहेत. जिल्ह्यातील पंच्याण्णवहून अधिक शिक्षकांच्या माध्यमातून ही चित्र रेखाटलेली आहेत. रत्नागिरीतील चिपळूणमध्ये कमाल तापमान चाळीस अंशांच्या पार गेले, त्यामुळे शहरातील रस्त्यांवर शुकशुकाट दिसून येतो. दरम्यान कोकण कृषी विद्यापीठाकडून कोकण विभागात तेरा ते एकोणीस एप्रिल दरम्यान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. देवरुखमधील करंजाडी येथे राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत दीडशेहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. सहा ट्रॅकमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. दरम्यान बैलगाडा स्पर्धेतील थरार पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. कोकणातील टॉप फाईव्ह नंतर पुढची बातमी आता पुण्यातून. सीएनजीच्या किमती पुन्हा वाढल्यात, कारण सलग दुसऱ्या दिवशी पुण्यामध्ये सीएनजी दरात पन्नास पैशांनी वाढ झालेली आहे. आज रात्रीपासून शहरात सीएनजीचे नवे दर लागू होणार आहेत, त्यामुळे आता पुण्यात सीएनजी ब्याण्णव रुपये किलो होणार आहे. सलग दुसऱ्या दिवशी दर वाढलेला आहे. आता पन्नास पैशांनी दरात वाढ झालेली आहे. पुण्यामध्ये आता सीएनजी महागला आहे, आता ब्याण्णव रुपये किलो असा नवीन दर असणार आहे. पुण्यातल्या बातमीनंतर आता नाशिकमधील टॉप फाईव्ह पाहूयात. माझं प्रमोशन होण्यासाठी हे सरकार कायम राहिलं पाहिजे असं विधान भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केलेलं आहे. नाशिकमधल्या व्याख्यानमालेत ते बोलत होते. उद्या प्रणिती शिंदे आणि परवा अरविंद सावंत मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे माझं प्रमोशन पुढे होणार असेल तर मग या दोघांना आमच्या पक्षात यावं लागणार असा मिश्किल टोलाही त्यांनी लगावला. महात्मा फुले स्मारकाच्या जागेसाठी माजी मंत्री छगन भुजबळ आक्रमक झालेले, त्यांनी या संदर्भात परखड भाष्य केलंय. उपोषण करायला मी मोकळा आहे, बाकीच्या जबाबदाऱ्या असल्या की जरा अडचण होते असं भुजबळ म्हणाले. नाशिकमध्ये क्रिप्टोकरन्सी गुंतवणुकीच्या नावाखाली एक्क्याऐंशी लाख रुपयांची फसवणूक झालेली आहे. या प्रकरणी आता सायबर पोलीस ठाण्यात सात जणांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. बिटकॉइन आणि इतर क्रिप्टोकरन्सीमध्ये दुप्पट परतावा देण्याचं आमिष दाखवण्यात आलंय. दरम्यान सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकच्या वडनेर भैरवमध्ये भैरवनाथ महाराज आणि जोगेश्वरी माता यांच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. गावातून भैरवनाथ महाराजांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. अनेक भाविक रथ पुढे गेल्यानंतर मागून लोटांगण घालत नवस्फूर्ती करतात. या रथमिरवणुकीत मानकऱ्यांचे बैल जोडी लावण्यात येते.
स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधत नाशिकच्या मनमाडमध्ये बचाव कृती समितीच्या वतीनं संविधान सन्मान रॅली काढण्यात आली. महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हातात संविधानाची उद्देशिका आणि महापुरुषांच्या प्रतिमा घेऊन हलगीच्या तालावर महापुरुषांचा जयघोष करण्यात आला. नाशिक नंतर आता पाहूयात आपण मुंबईतील टॉप फाईव्ह बातम्या. एस टी कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या मुद्द्यावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना वेळेत पगार द्यावा अशी मागणी सरनाईक यांनी केली आहे. प्रत्येक महिन्याला सात तारखेच्या आत कर्मचाऱ्यांना पगार मिळावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलं. मुंबईतील काही रेल्वे स्थानकाचा कायापालट होणार आहे. रेल्वे स्टेशनच्या विकासाचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच काही रेल्वे स्टेशनचा विकास होणार अशी घोषणा रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली. टोरेस घोटाळ्यातील जप्त मालमत्तेचा लिलाव करून गुंतवणूकदारांचे पैसे परत देण्याच्या मुंबई पोलिसांच्या प्रयत्नांना वेग आलेला आहे. जप्त मालमत्तांचा लिलाव करण्यासाठी कोर्टानं मंजुरी दिली आहे. लवकरच जप्त मालमत्तेचा लिलाव केला जाणार आहे अशी माहिती आर्थिक गुन्हे शाखेनं दिली आहे. लाखो मुंबईकरांना टोरेस कंपनीनं गंडा घालत फसवणूक केली होती. अंडरवर्ल्ड डॉन अबू सालेमनं जेलमधून सुटका करण्याची मागणी केलेली आहे. पोर्तुगालमधील कारागृहातील कालावधी जोडत पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याचा सालेमचा दावा आहे. भारत आणि पोर्तुगालमधील प्रत्यर्पण कराराचा दाखला देत त्यानं हायकोर्टात सुटकेसाठी धाव घेतली. टॉप फाईव्ह बातम्यानंतर आता वळूया आपण व्हायरल सत्य रिपोर्टकडे. तुम्ही तुमची मुलं जर जेली चॉकलेट खात असतील तर वेळीच सावध राहा, कारण आज आम्ही जो व्हिडिओ दाखवणार आहोत तो व्हिडिओ पाहून तुम्ही हैराण व्हाल. जेलीत रबर असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. त्यामुळे आम्ही या व्हिडिओची पडताळणी केली, त्यावेळी काय सत्य समोर आलंय चला पाहूयात हा खास रिपोर्ट.
ಆತನ
ಜಲ್ಲಿ ಇದೆ, ಹುಡುಗರು ತಿಂತಾರಲ್ಲ, ನೋಡು ಬಸ್ಸು
ಏನು ಬರುತ್ತೆ
ನೋಡು. ಬಂತಿಲ್ಲ ಬಂತಿಲ್ಲ, ಇದು ಹುಡುಗರು ತಿಂತಾರಿಲ್ಲ ಇದನ್ನೆಲ್ಲ.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही धक्का बसला असेल. लहानग्यांना आवडणाऱ्या जेलीत चक्क रबरासारखा पदार्थ असल्याचं दिसतंय आणि ही जेली चॉकलेट मुलं आवडीनं खातात. या व्हिडिओत जे दिसतंय ते अतिशय गंभीर आहे.
ತಡ್ರಿ ಗಮ್ ಬರ್ತೈತೆ ಆತನ.
ನೋಡಿ ಜಲ್ಲಿ ಇದೆ, ಹುಡುಗರು ತಿಂತಾರಲ್ಲ.
तुमच्या जेली चॉकलेटमध्ये रबर, जेलीतल्या रबरामुळं मुलं पडतात आजारी.
व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? हा व्हायरल होत असलेला व्हिडिओ पहा. या व्यक्तीनं ही जेली एका कपड्यात घेऊन पिळून काढली. त्यावेळी जेलीतील सर्व पदार्थ निघून गेला आणि कपड्यामध्ये फक्त रबरासारखा पदार्थ राहिला. हे दिसतंय तो खरंच रबर आहे का? जेलीमध्ये चिकट पदार्थ रबर असतो का? या व्हायरल व्हिडिओमुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत, कारण लहान मुलं ही जेली आवडीनं खात असतात. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. आमच्या टीमनं व्हायरल व्हिडिओची पडताळणी करण्याचा प्रयत्न केला. याबाबत तज्ज्ञ माहिती देऊ शकतात. आम्ही तज्ज्ञांची भेट घेऊन त्यांना हा व्हिडिओ दाखवला.
एक जेली लाईक पदार्थ खूप अट्रॅक्ट करतो आहे, जे सर्वसाधारण दुकानात सुद्धा उपलब्ध आहे, किराणाच्या दुकानात उपलब्ध आहे. याच्यामध्ये मुख्यत्वे त्याचे ॲडिटिव्ह कलर्स, त्याचे फ्लेवर्स, त्याच्यामध्ये असलेलं जिलेटिन, कारण कोणत्याही जेलीच्या चॉकलेटमध्ये दहा ग्रामपेक्षा जास्त जिलेटिन आढळणं हे त्या मुलांच्या आरोग्याला धोकादायक ठरू शकतं. त्यांना ॲसिडिटी होणं, पोटामध्ये तीव्र वेदना किंवा दुखणं आणि याच्या परत्वे जास्त प्रमाणात त्यांनी ही जेली खाल्ली तर कुठनं तरी नाकातनं ब्लिडिंग होणं किंवा आतमध्ये कुठेतरी ब्लिडिंग होण्याचा धोका संभवतो.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. जेलीमध्ये जिलेटिन सारखा एक पदार्थ असतो. जिलेटिन सारखा पदार्थ लहान मुलांसाठी हानिकारक आहे. ऍसिडिटीमुळे पोटात जळजळ होऊ शकते. या जेलीत काय कंटेंट आहे हे समजून घेतलं पाहिजे. सर्व चॉकलेट किंवा जेलीत घातक पदार्थ नसतात, तरीही चॉकलेट खाताना काळजी घ्यायला हवी. मात्र अशा प्रकारे जेली खाल्ली आणि त्यात रबरासारखा पदार्थ असल्यास लिव्हरचा त्रास होऊ शकतो. कॅन्सरचाही धोका निर्माण होण्याची भीती आहे. या व्हिडिओतल्या जेलीत नक्की काय आहे हे कळू शकलेलं नाही. तरी तुम्ही मात्र मुलांना अशा वस्तूंपासून दूर ठेवलं पाहिजे असा सल्ला बालरोग तज्ज्ञांनी दिलाय. Bureau report, Saam T V news.